ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाची रचना केली. पैठण या क्षेत्रातील कार्य पूर्ण झाल्यानंतर माऊली नेवाशा या नगरामध्ये आले. नेवाशा या नगरामध्ये मोहिनी राजाचं मंदिर आहे. समुद्र मंथनाच्या वेळी काही रत्नापैकी एक रत्न असा होता, त्याचं नाव होतं अमृत कलश. तो कोणाला मिळावा यासाठी देव आणि दैत्यामध्ये भांडणं सुरू झाली. त्यावेळेस तो अमृत कलश दैत्यांच्या हाती पडला. त्यावेळेस भगवान विष्णूंनी श्री हरींनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि तो अमृत कलश देवतांच्या स्वाधीन केला. तोच हा मोहिनी राजा. त्या मोहिनी राजास महालया असे म्हणतात. आणि त्याच नेवाशा क्षेत्रामध्ये माऊलींनी नेवाशा या क्षेत्रामध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाची रचना केली. ही चार भावंडे बोलणारा रेड्या शुद्धीपत्र घेऊन माऊली नेवाशा नगरामध्ये प्रवेश करत असताना समोरून एक प्रेत यात्रा चाललेली होती आणि त्या प्रेत यात्रेच्या पाठीमागे एक सती पतिव्रता स्त्री आपल्या पतीसोबत सती म्हणून चालली होती. तिने सुहासिनीचे अलंकार धारण केलेले होते. ती सतीचं वाण वाटत चाललेली होती. तिने ज्ञानेश्वरवादी भावंडांना पाहिलं, अरे कोणीतरी सिद्ध पुरुष आहेत, यांचं दर्शन घ्यावं ह्या हेतूने ज्ञानेश्वराच्या चरणावर मस्तक ठेवलं. त्यावेळेस माऊलींनी तिला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. असा आशीर्वाद दिल्याच्या नंतर ती म्हणाली, महाराज अहो ही आशीर्वाद कसा खरा ठरेल? जी प्रेत यात्रा आहे ना ती माझ्या पतीची आहे आणि मी त्यांच्यासोबत सती म्हणूनच चालत आहे. मग माऊली म्हणतात, त्यांचं नाव काय? सचिदानंद. सचिदानंद म्हणल्याच्या नंतर गावातील लोक म्हणाले, आम्ही त्यांना बाबाजी म्हणतो, त्यांचं आडनाव आहे थोरवे आणि ते गावचे कुलकर्णी आहेत. माऊली म्हणतात, सचिदानंद म्हणजे सत म्हणजे त्रिकाल, आबाधित चित्त म्हणजे ज्ञानस्वरूप आणि आनंद म्हणजे सुखरूप. हे ब्रह्म आहे, हे जन्म मृत्यूच्या रहित आहे. मग ते कसं काय मरणार? प्रेत खाली ठेवा. प्रेत खाली ठेवल्याच्या नंतर माऊलींनी त्या प्रेतावर हात फिरवला आणि सचिदानंद उठ असा आवाज कानी पडता सचिदानंद बाबा उठून बसले आणि पहिला नमस्कार माझ्या माऊलींना केला. आणि माऊलींमुळे जे जीवन मिळालेलं होतं, जे जीवन मिळालेलं होतं, जे आयुष्य मिळालेलं होतं ते ज्ञानेश्वराच्या चरणाशी व्यतीत केलं, समर्पण केलं आणि ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीचे आणि इतर काव्याचे लेखन स्वहस्ते केले. शके बाराशे ते बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. एके दिवशी निवृत्तीनाथ सहज म्हणाले की ज्ञाना, गीता हा फार महत्वाचा ग्रंथ आहे. तो संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे अज्ञ आणि भोळ्या जनांना त्याचा आस्वाद घेता येणार नाही. त्यासाठी मराठी भाषेमध्ये ओवीबद्ध स्वरूपामध्ये गीतेवर टीका आली. ती ऐकून सर्व जणांना अध्यात्माचा मार्ग आचरणे काय होईल, सुलभ होईल. त्यावेळेस सच्चिदानंद बाबांनी सुलभ होईल. त्यावेळेस माऊलींनी आपल्या गुरुची आज्ञा मानली आणि तेथील मंदिरात एका शिळेला टेकून माऊलींनी गीतेवर टीका सांगण्यास प्रारंभ केला आणि सच्चिदानंद बाबांनी आदरपूर्वक त्या ओव्या लिहून घेतला. ग्रंथाच्या नऊ हजार ओव्या सांगून झाल्या आणि त्या ग्रंथाला नाव देण्यात आलं भावार्थ दीपिका. परंतु तो ज्ञानेश्वर कृत असल्यामुळे ज्ञानेश्वरी या नावाने तो ग्रंथ प्रसिद्ध झाला, उदयास आला. त्याचप्रमाणे अमृत अनुभव, अनुभवा अमृत असे दोन ग्रंथ त्याचीही रचना माऊलींनी केली. अशा प्रकारे नेवासा येथे मुक्कामी असताना ही चार भावंडे मधून मधून आळंदीला यायची आणि मधून मधून आळंदीला येत असताना काही दिवस आळंदीमध्ये मुक्कामी असताना माऊलींनी पैठण क्षेत्री जे चमत्कार केलेले होते त्यांची योगायोगाने ख्याती पूर्ण आळंदीपर्यंत येऊन पोचली. पोचल्याच्या नंतर त्यावेळी मात्र काही आळंदीकरांनी त्यांचे मोठ्या प्रेमाने आदराने स्वागत केलं आणि परंतु तेथेच एक अतिकर्मट आणि द्वेष करणारा ब्राह्मण होता. त्याचं नाव होतं विसोबा चाटे. तो त्यांचा सदैव द्वेष करायचा. ही संन्यासाची मुलं आहे, संन्यासाची कार्टी आहेत, त्यांच्यामुळे धर्मशास्त्राचं उल्लंघन होत आहे असं म्हणायचा, सदैव त्यांचा द्वेष करायचा. तो त्यांची कीर्ती ऐकून होता. अरे ज्ञानेश्वर माऊली असं जर नाव जरी ऐकलं ना त्याच्या कपाळावर आट्या पडायच्या, एवढा त्यांचा द्वेष करायचा. एके दिवशी सहज निवृत्तीनाथ एका सणानिमित्त मुक्ताईस म्हणतात, मुक्ते आज उत्तम प्रकारे मांडे करून खाऊ घाला. मांडे करण्यासाठी जी सामग्री आहे ती सर्व सामग्री भिक्षेतून मिळालेली आहे आणि ती सर्व सामग्री मुक्ताईजवळ काढून ठेवली. आणि काढून ठेवल्याच्या नंतर मुक्ताई म्हणाली, दादा अरे सर्व सामग्री आहे परंतु जे मांडे भाजण्यासाठी खापर हवंय ना ते खापर नाही आणि ते खापर आणण्यासाठी कुंभारवाड्याकडे जावे लागेल. मग मुक्ताई कुंभारवाड्याकडे उत्सुकतेने निघाली आणि जात असताना रस्त्यावरून विसोबा चाटे समोरून येत होता. विसोबा चाट्यानं मुक्ताईला पाहिलं आणि जोरात ओरडला, कुठं चाललीस ग पोरी? त्यावेळेस मुक्ताई म्हणाली, कुंभारवाड्याकडे. कशाला? खापर आणण्यासाठी. कशाला हवंय खापर? निवृत्ती दादाला मांडे खावेशे वाटतात, त्यासाठी खापर हवंय काका, त्यासाठी मी कुंभारवाड्याकडे जाते. त्यावेळेस म्हणाली, वा आता भीक मागायचं खायचं सोडून आता मांडे खायची इच्छा झाली वाटतं. स्वतः जिभेचे चोचले पुरवता आणि इतरांना ज्ञान वैराग्याच्या गोष्टी सांगता, ढोंगी कुठले, असं म्हणून विसोबा चाटी कुंभारवाड्याकडे निघाला. आणि कुंभारवाड्याकडे जात असताना त्याने सांगितलं कुंभारवाड्यामध्ये, खबरदार या जरी मुलीला कोणी खापर दिलं तर, असा दम दिला. दिल्याच्या नंतर मुक्ताईला कोणीही खापर दिलं नाही आणि खापर दिलं नाही म्हणून मुक्ताई हिरमुसली आणि रडत रडत घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिचा रडण्याचा आवाज ऐकून माऊली धावत आले. माऊलीने विचारलं, काय झालं मुक्ताई, का रडतेस? त्यावेळेस मुक्ताईने सर्व प्रकार घडलेला सांगितला की दादा विसोबा काकांना खापर मिळू मिळू दिलं नाही रे, आता काय करायचं? निवृत्ती दादाला मांडे खावेसे वाटतात. त्यावेळेस माऊली म्हणतात, मुक्ते चिंता करू नको, तू माझ्या पाठीवर मांडे भाज. त्यावेळेस माऊलीने आपल्या योग धारणेने जठराग्नी पेटवला, पाठ लाल बुंद केली आणि मुक्ताई आश्चर्याने पाहू लागली. पाहू लागल्याच्या नंतर माऊली म्हणतात, मुक्ते पाहतेस काय, मांडे भाजून घे. मांडे भाजून घे म्हणल्याच्या नंतर मुक्ताई आनंदाने मांडे भाजू लागली. हे चार भावंडे भोजनास बसली, मांडे भाजून झाले आणि भाजून झाल्याच्या नंतर हा सर्व प्रकार विसोबा चाटी एका फटीतून पाहत होता. त्याने हा सर्व प्रकार पाहिल्याच्या नंतर त्याला पश्चाताप झाला आणि तो धावत झोपडीमध्ये आला आणि माऊलींचे चरण पकडले आणि पकडल्याच्या नंतर कळकळीनं क्षमा मागू लागला. मला क्षमा करा, मी फार मोठी चूक केलेली आहे, मी मूर्ख आहे, तुम्ही ईश्वरी अंशात मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, त्यामुळे माझा केलेला अपराध माझ्या क्षमा करा, क्षमा असावी असं म्हणून विसोबा चाटी क्षमा मागत होता. क्षमा मागितल्याच्या नंतर माऊली म्हणतात, काका तुम्हाला तुमच्या दुष्कृत्याचा पश्चाताप झाला आहे ना, वाईट काय चांगलं काय हे तुम्हाला कळालेलं आहे ना, मग आता इथून तुमचं परमार्थिक जीवन सुरू झालं. वैराग्य भाव विसरा, इतरांशी प्रेमाने वागा, तुमचा उद्धार होईल. हाच विसोबा चाटी परमेश्वराचा अनन्य भक्त बनला आणि ह्याच विसोबा चाट्याने अध्यात्म योगशास्त्राचा अभ्यास करून ज्ञान आणि भक्ती या दोन साधनाचा अवलंब करून विसोबा चाटी याचा अधिकार एवढा वाढला एवढा वाढला. त्यानंतर काही दिवसांनी माऊलींनी त्यांना नामदेवाच्या गुरुतत्वाचा अधिकार विसोबा चाटीस मिळवून दिला. गुरुतत्व पदाला प्राप्त होऊन विसोबा चाटी विसोबा खेचर या नावाने सर्वांच्या आदरास आला आणि महाविष्णूचा अवतार अरे सखा माझा ज्ञानेश्वर असे उद्गार अभंग मुखातून बाहेर पडले. आणि ज्ञानेश्वरीचं तात्पर्य सच्चिदानंद बाबा एका अभंगामध्ये सांगतात की ब्रह्म ब्रह्मचे ऐसे करी प्रगट गीता ज्ञानेश्वरी. अरे गीतेचं तात्पर्य ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये प्रगट करून सांगितलेलं आहे. गीता ही प्रभूंची वाङ्मय मूर्ती आहे. माऊलींनी गीतेची थोरवी सांगितलेली आहे. बघा, ज्या समाजाने माता पित्याची अवहेलना केली, बहीण भावाची निंदा केली, निर्वासना केली, त्या समाजाकडे लक्ष न देता त्या समाजाचा आत्मउद्धार व्हावा यासाठी माऊलींनी नेवाशा या नगरामध्ये ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाची रचना केली. आणि नामदेव महाराज म्हणतात, नामामने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी.